हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. आपल्यावर जर देव कोपला तर गुरु आपले रक्षण करतात, जर गुरु कोपले तर देवसुद्धा काही करू शकत नाही, असं गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. यावरून गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्व आहे हे आपण समजू शकतो. तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि जर तुमचा गुरुग्रह पॉझिटिव्ह असेल तर तुमच्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो तुमच्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. तर तुमचा गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग आहे, म्हणजेच गुरु पाठबळ आपल्या पाठीशी असणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपण या दोन उदाहरणांवरून समजून घेऊ शकतो. आणि आपल्या गुरूंची सेवा, आणि जर तुम्ही गुरूंचा मंत्र घेतलेला असेल, तुम्ही दत्त महाराजांची, गजानन महाराजांची, साईबाबांची, स्वामी समर्थांची, तुम्ही कोणत्याही गुरुला तुम्ही मानत असाल तर तुम्ही त्यांची सेवा नित्य नियमाने दररोज आपण करायला हवी. आता तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहेत, संकटं आहेत, खूप अडचणी आलेल्या आहेत, बाहेर कसं निघावं तुम्हाला कळत नाही आहे. मग अशा वेळेला फक्त मला अडचणीच येतात, माझ्या आयुष्यात दुःखच आहे, मीच असा का आहे, जर असं म्हणून बसून राहिलात तर मार्ग मिळणारच नाही. खूप अडचणी आहेत म्हणून चोवीस तास सेवा करणार, जोशात अगदी स्वामी सेवा करायची, अगदी मी चोवीस तास सेवा केली म्हणजेच स्वामींचे अनुभव मला येणार, पटापट अडचणीतून बाहेर येणार, असे जर तुमच्या मनामध्ये विचार असतील किंवा पंधरा दिवस, एक महिना, जास्तीत जास्त तीन महिने करणार, चला कुठेतरी वाचलेलं आहे चाळीस दिवस ही ही सेवा कर, तुम्हाला अनुभव येईल. आणि मग काय, मी तीन महिने सेवा केली, मला तर काहीच अनुभव आलेला नाही, मग हे सर्व खोटं आहे का, किंवा असं का तसं का. आता तुम्ही सेवा करायला लागलात तर तुमचा स्वामींवर विश्वास आहे का? नाही ना. तुमची महाराजांवर श्रद्धा आहे का? किंवा अंतःकरणापासून नाही, तुम्ही अनुभव ऐकलात म्हणून सेवा करायला लागलात. समोरच्याने सांगितलं एकवीस दिवस सेवा कर, नक्की अनुभव येईल, म्हणून तुम्ही सेवा केलीत. समोरच्याने एकवीस दिवस सेवा केली, त्याला अनुभव आलेला आहे, त्याच्या अडचणी दूर झालेल्या आहेत, म्हणून तुम्हाला म्हणून तुम्ही सुद्धा एकवीस दिवसाची सेवा करायला लागला आहात, पण तुम्हाला काही अनुभव आलेला नाही. मग तुम्हाला असं वाटायला सुरुवात होते की हे खरंच खोटं आहे का, हे असं होतं का, हे असं होतं का, किंवा माझं नशीबच खराब आहे. पण समोरच्याने सेवा केली ती अगदी अंतःकरणाने अतर्कतेने स्वामींना आवाज दिला होता, त्यांना शरण गेले होते आणि त्यांच्यामध्ये एक विश्वास होता की मी ही सेवा केल्यानंतर माझा हा जो काही प्रश्न आहे तो सुटणारच आहे. हा जो विश्वास आहे ना तो त्यांच्याकडे होता आणि जी पण काही त्यांनी सेवा केलेली आहे ती स्वामींपर्यंत पोचलेली आहे. स्वामींना ते शरण गेलेले आहे. त्यांच्यामध्ये स्वामींबद्दलची श्रद्धा आहे, स्वामींवर पूर्णपणे विश्वास आहे. पण तुम्ही विश्वासाने सेवेमध्ये आलात का? तर नाही. तुम्ही कोणाचा तरी बघून ऐकून सेवेमध्ये आलेला आहात. पण चल, तुम्ही जर सेवेमध्ये आलेलाच आहात तर ऐकून बघून का होईना तुम्ही सेवेमध्ये आलेलाच आहात. तर तुम्ही दिवस मोजलेत, आज एक दिवस झाला, दोन दिवस झाले, एकवीस दिवस झाले, पण मला काही अनुभव आलेला नाही आहे, माझे अजून आठ दिवस बाकी आहेत, मला अनुभव येईल का, माझं हे काम पूर्ण होईल. स्वाम-, स्वामींवर विश्वास कमी आणि सेवेचे दिवस मोजणं जास्त आपलं लक्ष असतं. कारण इथेच खूप जण चुकत, कारण ज्याला ही गोष्ट समजली तो कधीच फेल जात नाही. या ज्या चुका आहेत खूप मोठ्या चुका करू नका. लक्षात ठेवा, दिवसभरात तुम्हाला जसा वेळ मिळेल, सकाळी किंवा संध्याकाळी किंवा तुमच्या मुलाबाळांमधून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सेवा, जी काही सेवा तुम्ही थोडीशी का होईना, जी काही तुम्ही सेवा करत आहात ती अगदी अंतर्मनाने, अगदी स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवून मी ही ही सेवा करत आहे, हे माझं काम पूर्ण स्वामी नक्की करतील. आपल्याला जे योग्य आहे ते स्वामी आपल्याला देणारच. आपण जे मागतोय तर ते आपल्यासाठी खरंच योग्य आहे का, या सं-, याचा संपूर्ण विचार स्वामी करून मगच ती वस्तू किंवा ती गोष्ट आपल्याला देत असतात. तर आपण हट्ट करत असतो की मला हे पाहिजेलच आहे, हे हे माझं काम पूर्ण होऊ देच, मी चाळीस दिवसाची सेवा करत आहे, मी हे parayan करत आहे, तर असं काही, तर असं नसतं. जे तुमच्यासाठी योग्य आहे, जी गोष्ट तुमच्यासाठी योग्य आहे ते स्वामी तुमच्यासाठी नक्की देतील. एखादी गोष्ट नाही झाली तर समजून जा की तुमच्यासाठी ती योग्य नाही आहे. पण जे तुमच्यासाठी योग्य आहे ते स्वामी वेळ आल्यानंतर नक्की देतात. आता तुम्ही जॉबला जात आहात आणि तुम्हाला वेळ नाही आहे. जर तुम्ही सकाळी लवकर जात आहात, संध्याकाळी लवकर येत आहात, तर तुम्हाला सकाळी वेळ नाही पण संध्याकाळचा वेळ आहे, तर संध्याकाळी तुम्हाला काय सेवा करायची आहे, तुम्ही काय सेवा करू शकता हे मी तुम्हाला सांगते. संध्याकाळी जे नित्यसेवा आहे ती तुम्ही करू शकतो. तर बघा, संध्याकाळची जी सेवा काहीही झालं तरी ही सेवा करणं चुकवू नका. अगदी आयुष्यात काहीही संकट, मोठी दुःख आहेत त्यातून निघण्याचा मार्ग मिळेल. त्याचबरोबर स्वामींचा आशीर्वाद, पाठबळ आपल्याला नक्की मिळेल. ते म्हणजे तारक मंत्र.
संध्याकाळी देवासमोर दिवाबत्ती केल्यानंतर हे तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळी करायचं आहे. जर तुम्ही तिन्ही सांजेच्या नंतरला येत असाल म्हणजे सात आठ नऊ वाजेपर्यंत जर तुम्ही येत असाल, तुम्ही घरी त्यावेळेला येत असाल तर तुम्ही त्यावेळेला सुद्धा तुम्हाला वेळ असेल तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवासमोर दिवाबत्ती धूपबत्ती करून घ्यायची आहे. स्वामींसमोर बसून नित्यनियमाने अकरा वेळा तारक मंत्र म्हणत जा. ही सगळ्यात स्वामींची प्रभावशाली सेवा आहे. त्या तारक मंत्रामध्ये सगळं काही सांगितलेलं आहे. तिन्ही सांजेच्या वेळी ही सेवा करायची. आपल्याकडे जे काही घरामध्ये गोड आहे म्हणजे लाडू असेल किंवा फळं असतील, नाहीच तर तुमच्याकडे साखर सगळ्यांकडे अवेलेबल असते, सगळ्यांच्या घरी साखर असते, तर तुम्ही साखर खडीसाखर जरी ठेवलात नैवेद्य म्हणून तरीही चालेल. तुम्हाला रोज आरती करणं शक्य असेल तर तुम्ही रोज संध्याकाळची स्वामींची आरती करू शकता. जर तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर दर गुरुवारी, या गुरुवारी पुढच्या गुरुवारी असं दर गुरुवारी तुम्हाला स्वामींची न चुकता आरती करायची आहे आणि स्वामींना जे काही आपल्याकडे आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सारामृताचे तीन अध्याय किंवा एक अध्याय पठण करायचं आहे. दररोज स्वामींच्या चरणी आपल्याला सेवा रुजू करायची आहे. तुम्ही एक अध्याय केला तरीही चालेल, पण जे काही कराल पण रोज आपल्याला न चुकते पण रोज आपल्याला स्वामींच्या चरणी सेवा अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दररोज अकरा माळी जप करायचा आहे. तुम्हाला दररोज अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर तुम्ही एक माळसुद्धा जप करू शकता. या तिन्हीपैकी तुम्ही तुम्हाला जे जे शक्य होईल, जेवढं जास्त शक्य होईल तेवढी तुम्हाला सेवा स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे. संध्याकाळीसुद्धा स्वामींच्या चरणी सेवा रुजू करायची आहे. तारक मंत्राचं पाणी कसं तयार करायचं? तुम्ही जर तारक मंत्र अकरा वेळा म्हणत असाल तर तुम्हाला तारक मंत्राचं पाणी तयार करायचं असेल, म्हणजे तारक मंत्राचं तीर्थ तुम्हाला तयार करायचं असेल तर ते कसं तयार करायचं यावर सुद्धा मी व्हिडिओ आधी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते नक्की चेक करा. आता तारक मंत्राचं पाणी तयार केल्यानंतर हे तुम्ही सगळ्यांनी म्हणजे घरी काही तुमच्या घरी अडचण असेल, कोणी आजारी असेल, तुमचं तुमची मुलं ऐकत नसतील, तुमचा नवरा काही अडचणीत असेल किंवा तुमच्या नवऱ्याला प्रमोशन मिळत नसेल किंवा नोकरीधंद्यामध्ये काही अडचणी असतील, तुमच्या घरादारामध्ये काही अडचणी असतील तर तुम्ही या तारक मंत्राचं पाणी पिऊ शकता. तीर्थ म्हणून तुम्ही सगळ्या कुटुंबाने हे पाणी प्यायचं आहे. यामुळे सुद्धा खूप आपल्या आयुष्यामध्ये फरक जाणवतो. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.